जय शिवराय मित्रांनो, नाणेमाची धबधबा पाहून मी वाकी गावातच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बिरवाडी मार्गे Mahad ला पोचलो आणि तिथूनच पुढच्या ऐतिहासिक ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. Mahad डेपोपासून सुमारे चार किलोमीटर अंतरावर गांधारपाले लेणी आहे. गांधारपाले लेणी आणि बाजूलाच असलेला सोनगड किल्ला ही माझी आजची भटकंती होती. Mahad पासून गुगल मॅपच्या सहाय्याने मी त्या दिशेला जाऊ लागलो. मेन हायवेला पोचलो आणि मेन हायवेच्या डाव्या बाजूला एक फलक होतं सोनगड किल्ल्याचे. हा पाहून फलक मी ठरवले की गांधारपाले लेणी झाल्यानंतर सोनगड किल्ला करायचा. त्यानंतर पुढे काळकाई देवीचे दर्शन झाले. तसेच पुढे चालत गेल्यावर गांधारपाले लेणी पाहायला मिळाल्या. त्याच्या पायथ्याशी पोचलो व ही गांधारपाले लेणी गांधारपाले गावातच आहे आणि त्याच्या परिसरात सोनगड किल्ला हाही सुद्धा आहे. तर चला पाहू या प्राचीन लेणीचे सौंदर्य. थोड्या पायऱ्या चढून वर आल्यावर उजव्या आणि डाव्या बाजूला बौद्ध स्तूप दिसतात. बौद्ध स्तूप म्हणजे एक प्रतीक आहे. तसेच डाव्या बाजूला एक फलकही होता, त्यावर लेणीबाबत संपूर्ण माहिती दिली होती. इतिहास सांगतो की या लेणी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात हीनयान बौद्ध परंपरेनुसार खोदण्यात आल्या होत्या. या परिसरात एकूण तीस लेणी ह्या आपल्याला पाहायला मिळतात. चला पुढे आपल्याला काय काय पाहायला मिळते ते बघू. शंभर पायऱ्यावर चढून आल्यावर उजव्या बाजूला एक लेणी पाहायला मिळाली. गुफा होती. त्या गुफेच्या बाजूला पाण्याचे टाके. ते पाहून पुन्हा पायऱ्या चढून वर आल्यावर आपल्याला एक ते सत्तावीस नंबरच्या लेणी पाहायला मिळतात. उजव्या बाजूची लेणी ही सत्तावीस, सव्वीस, पंचवीस अशा मागून वरपर्यंत एक नंबरपर्यंत या लेणी आहेत. खालच्या लेणी सर्व पाहिल्या. पुन्हा मी वरच्या लेणीकडे जाण्यास सुरुवात केली. पायरी मार्गाने वर चढताना बाजूला छोटासा धबधबा दिसला. पावसाळ्यात खास विलोभनीय नजारा. पण दुर्दैवाने लेणीकडे जाण्याचे मुख्य वरची वाट बंद होती. फलकावर स्पष्ट लिहिले होते, लेणीचे संवर्धन चालू असल्यामुळे मार्ग बंद केलेला आहे. म्हणून मी खालच्या लेणी पाहून खाली उतरू लागलो. परतीचा मार्ग धरला आणि सोनगड किल्ला गाठण्यास सुरुवात केली. तर मित्रांनो, जर तुम्ही Mahad ला येत असाल तर आवश्यक गांधारपाले या लेणी पाहिल्याशिवाय जाऊ नका. परत येताना त्या मुळत्या वाटेने गांधारपाले गावात उतरलो. इतिहास, निसर्ग, शांतता भरलेली ही लेणी भटकंती खूप समाधानकारक ठरली. गांधारपाले लेणी झाल्यानंतर पुढच्या व्हिडिओत पाहू सोनगड किल्ल्याची साहसिक भटकंती. जय शिवराय.